संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकत असत त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत काल जे आंतरेश ठरा एसपी साहेब आंबेडकरी तरुणा च्या विरुद्ध दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान लेकर असेल लहान महिले सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले साहेब प्रकाश आंबेडकर येणार तिथं रामदास आठवले येणारा सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेट्रोल आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही मात बांधवानं आम्हाला समजवू शकलो नका आज रामचे अनेक नेते फोन करत आहेत रात्री प्रकाश आंबेडकर बोलले रामदासी बोलले मी म्हटलं कायदार साहेब पर्वणी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर त्या एसआरपीला गणिमते कोणी मारण झालं <laughs> जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय ठरलं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहेत तुम्ही सांगा पुणे तर एवढे आरोपी आहेत आहे ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूच आहे आम्ही प्रशासनासोबत आहोत आणि देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या का। बाया कुठून आल्या आम्हाला माहीत नाही आम्ही निवेदन घेऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या मध्ये साहेबांनी साहेबाने आश्वासन सा दिलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय करत आणि का आल्या नाशा प्रसंग करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदला त्यानंतर सर्व असं वाटलं सर्व आदित्य लोक आहेत म्हणजे हे अत्यंत आहे आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या दांडीवर शक्य माणस आहे काही आम्ही आम्ही कोणी बोलणार दाखलो मला जे आंबेडकरी चळवळीला बदनाम करू इच्छित आहेत जे आमच्या शहरामध्ये जातीय स्वरूप मिळवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु जे तुमच्या सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे माझे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस जक्र मराठवाडकर आंबेडकर जयंतीमध्ये त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागली होती साहेब आणि या शहरात मुसलमानांनी हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं आहे तुम्ही उद्या भट्टी करून असाल कार्यशाळ निघून जातील पण आम्हाला या परभणीत राहायचं आहे आम्हाला या परभणीत जातीय स्वरूपा टिकवायचा आहे आणि या परभणीत जो कोणी जातीय स्वरूपा बिघडेल त्याला आम्ही कधी मात करता आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण बिघडवायचं नाही साहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाड आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही साय जिल्ह्यामध्ये घर संविधानची मोहीम आहे प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहोचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोहोचवत आहोत आणि संविधानाचा प्रचार जो जास्त जोरात होत आहे आम्ही संविधान गौरव आणि सव्वीस जानेवारीला काय करावं कलेक्टर साहेब तुम्हाला फिरवि जेंडी दाखवायची आहे खासदार साहेब असं विधान राहणार आहे परंतु या दहा तारखेला घटना घडली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळ झालं पादवड स्वतः तर बुक खायची बाहेर काढ संविधानाचं शिल्पच कसं दिसलं साहेब त्याला आणि गणिमत साहेब दिवसा घटना घडली रात्री जर राहणी असते कोण केलं काय केलं कोणी आरोप केले असतं केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगाल या ठिकाणी झाली असेल आणि अत्यंत अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलिसच्या आवारे केले